जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इंगळी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथे शनिवार रविवार दिनांक 8 व 9 नोव्हेंबर रोजी 25वा रौप्य महोत्सवी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 9:30 वाजता संमेलनाची सुरुवात ग्रंथदिंडीने करण्यात आली. या दिंडीत कुमार व कन्या विद्या मंदिर शिक्षक वर्ग, सर्व विद्यार्थी, ग्रामस्थ यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. संमेलनासाठी अध्यक्ष म्हणून प्रसिद्ध कादंबरीकार, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक माननीय डॉक्टर श्रीकांता पाटील घुणकी हे लाभले होते. संमेलन उद्घाटक माननीय डॉक्टर शिवाजी शिंदे, सहाय्यक कुलसचिव तथा मराठी भाषा दक्षता अधिकारी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. तसेच विविध पुस्तकांचं प्रकाशन माननीय चित्रा दीक्षित, बॉलिवूड अभिनेत्री मुंबई यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात करण्यात आलं. संमेलन कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक किशनराव कुऱ्हाडे, अध्यक्ष शिवराज कॉलेज गडहिंग्लज होते. तर दुपारी प्राध्यापक अमरनाथ कांबळे, दीपक पवार, सौ अनिता भोसले बर्गे, कथाकथन माननीय शांतीनाथ मांगले सर बलवडी व कॉम्रेड कवी सतीश लोखंडे बलवडी यांचे झालं. रात्री 9 वाजता विविध कला गुणदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. त्यामध्ये चित्रा दीक्षित बॉलिवूड अभिनेत्री यांनी विविध गाण्यांवरती ठेका धरला. यावेळी गावातील काही नागरिकांनाही मोह आवरला नाही, तेही नृत्य करण्यासाठी सामील झाले. कवी दस्तगीर नदाफ इचलकरंजी यांनी काव्य गायन करून मुलांचे सर्व आबालवृद्धांचं मनोरंजन केलं. दुसऱ्या दिवशी कवी संमेलन अध्यक्षा सौ विमलताई माळे, आधुनिक बहिणाबाई अनगर, तालुका मोहोळ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. त्यामध्ये विविध जिल्ह्यातून अनेक मान्यवर कवी उपस्थित होते. यावेळी माननीय रावसाहेब बाबूराव पाटील, माजी सरपंच इंगळी, माननीय जब्बकुमार देसाई, कवी डॉक्टर मधुकर हजरे धाराशिव, कवी भाऊसो कांबळे ममदापूर, चित्रपट अभिनेते माननीय नथानियल शेलार, ज्युनियर धुमाळकाका कोल्हापूर, सौ वसुंधरा निकम सातारा, अशोक मोहिते बार्शी, विनायक पाटील बेळगाव, मिलिंद खोब्रागडे गडचिरोली, तसेच धाराशिव, रत्नागिरी, लातूर, मुंबई, सांगली, सातारा, सोलापूर, बार्शी अशा अनेक जिल्ह्यातून कवी कवयित्री सहभागी. त्याचप्रमाणे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे मान्यवरांचा राष्ट्रीय साहित्य क्रांती, कलाक्रांती, राज्यस्तरीय साहित्य क्रांती, कलाक्रांती असे पुरस्कार डॉक्टर चित्रा दीक्षित, डॉक्टर श्रीकांत पाटील, प्राध्यापक किसनराव कुऱ्हाडे सर, विमलताई माळी, कवी सरकार इंगळी यांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. सूत्रसंचालन सौ अनिता भोसले बर्गे सातारा, प्राध्यापक अमरनाथ कांबळे रशीद तहसीलदार यांनी केला. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी तालुका हातकणंगले.
फिरतीच्या झुल्यात झुलवा, फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद फुलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राजा फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद फुलवा. फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद फुलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद फुलवा.
साडे 16 अगं पिक्चर झालं मजनू गोळा. साडे 16 अगं पिक्चर झालं मजनू गोळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.